नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे S posh Samruddhi and Shubham. तर आजचा विषय असा आहे की मी तुम्हाला दाखवणार आहे की माझ्या अर्णवचं वॉर्ड्रॉप, म्हणजे वॉर्ड्रॉप असं हे नाही आहे, असं कपड्याचंच आहे, ते दाखवता येईल असं, म्हणजे मिशोवर लगेच अवेलेबल होतं जातं. खूप मस्त आणि दिसायला खूप छान असतं, खूप मस्त वाटतं. कपडे पण एकदम व्यवस्थित राहतात, म्हणजे लहान मुलांसाठी बेस्ट ऑप्शन आहे. तर चला आता मी तुम्हाला दाखवते. ह्याला मस्तपैकी दोन अशा चेन्स आहेत. क्वालिटी एकदम म्हणजे ठीक आहे, प्राईज जशी प्राईज आहे तशा तशा प्रकारे क्वालिटी तर ठीक आहे. त्याचं कपाट अक्षरशः कपड्यांनी भरलं आहे. खूप कपडे आहेत, आमचे जेवढे नाहीत तेवढे त्याचे कपडे आहेत. तर हा मी आता तुम्हाला दाखवते, हे त्याला बारशामध्ये भेटलं आहे. खूप मस्त अशी डंगरी आहे ही, खूप मस्त आहे. आणि त्याचा एकदम कपडा पण छान आहे आणि त्याचा पॅटर्न पण मला अतिशय आवडला आहे. आणि त्याचा कलर आहा, एकदम रिच असा कलर वाटतो, एकदम क्लासिक मस्तपैकी. त्याला थोडी अशी बो टाईप आहे, मस्तपैकी कलर ब्ल्यू कलर आणि व्हाईटचं कॉम्बिनेशन आहे, खूप मस्त आहे मला. आणि छोटासा टेडी आहे, तो एकदम क्यूट वाटतो, एकदम क्यूट. मला कॅमेऱ्यातून दिसत असेल का नाही एवढं स्पष्ट माहीत नाही, पण ते असं खूप मस्त वाटतं. त्याने घातलं तर त्याला खूप मस्त वाटेल, खूप मस्त असं सोबर असं आहे. आता इथे आम तुम्हाला दुसरं दाखवते आहे, ते पण खूप छान आहे, म्हणजे पिंक कलरचं आहे, पीच कलरमध्ये असं कॉर्ड सेट आहे. खूप छान आहे. टॉम अँड जेरीचं त्याच्यावर चित्र आहे, दोन सेट आहे. एकदम असं म्हणजे सिम्पल साधं आहे, डेली वेअरसाठी खूप मस्त आहे हे. डेली वेअरसाठी अगदी कम्फर्टेबल असं त्याला मिळालं आहे. त्याला हे सर्व मिळालेलंच आहे, आम्हाला घ्यायची गरज लागली नाही आणि घेऊन पण ठेवणार कुठे असा प्रश्न आहे.
आणि त्याच्यासोबत हा पेअर आलेला आहे. सेम आहे दोघांचे, पण फक्त कलर वेगळे आहेत. हा ऑरेंज कलरमध्ये आहे आणि हा तो ब्ल्यू कलरमध्ये होता. खूप छान दिसतात डेली वेअरसाठी. त्याला आता मी घालायला काढणार आहे. झिरो टू सिक्स मंथसाठीच आहेत ते. त्यानंतर हे बघा, हे असे बॉक्समध्ये ते असतात. हे माझ्याकडे अजून असे चार बॉक्स आहेत, पण मी त्याला ते वापरायला काढले नाही आहेत. आणि तर आणि ते झिरो टू सिक्स मंथच असतात, त्यामुळे ते मला यूज करावेच लागणार, नाही तर नंतर त्याला होणार नाही आहेत. हे बघा, त्याला बारशाला आले to new born baby from Harsh. Colour ह्याच्यामध्ये हे दोन ब्ल्यू आहेत आणि दोन असे स्किन कलरचे असे कलर आहेत मस्तपैकी. आणि हे लहान मुलांचा गिफ्ट द्यायला पण खूप छान असतं, खूप भारी. म्हणजे लहान न्यूबॉर्न बेबीसाठी असं कुठे भेटायला जाणार असाल तर हे गिफ्ट एकदम बेस्ट आहे त्यांच्यासाठी. कपडा पण ह्याचा मस्त आहे एकदम, म्हणजे असा इरिटेट कपडा नाही आहे, हंड्रेड पर्सेंट कॉटन असतो, त्यामुळे हे यूज करायला एकदम मस्त आहे. आणि कॅप असते, ज्या टॉवेल असतो मस्त, एक कॅप असते, एक शर्ट असतं, पॅन्ट असते आणि बीप असतं, हँड ग्लोव्ज असतात आणि हँड ग्लोव्ज असतात, फक्त हँड ग्लोव्ज असतात, सॉक्स नसतात ह्याच्यामध्ये, बीप असतं आणि बस एवढंच असतं. आता मी हे दुसरं दाखवते, त्याच्यावर अल्फाबेट्स आहेत, A B C D E F G असे अल्फाबेट आहेत, ते पण ऑरेंज कलर्स आहेत. त्याचं पण खूप भारी आहे, व्हाईट आणि A B C D alphabet लिहिलं आणि समोर एक मस्तपैकी टेडी आहे ऑरेंज कलरचा. आणि हे त्याला आता होणार नाही, हे होणार त्याला ट्वेल्व टू सिक्स्टीन मंथ, म्हणजे अराऊंड एक वर्षाचा झाल्यावर, नाही तर आठ महिन्याचा पण झाल्यावर होऊ शकतं कदाचित, त्याच्या हेल्थवर आहे कसं होणार ते. आणि त्याचं कॉम्बिनेशन एकदम खूप मस्त आहे, खूप असा पेअर आहे ऑरेंज कलरचा, मस्त ए बी सी, खूप भारी वाटतं. आणि.
आणि इथे त्याला मस्तपैकी अशी कॅप आहे ऑरेंज कलरची, म्हणजे हिवाळ्यातून घालण्यासाठी आहेत, पण गावी जेव्हा गणपतीला जाणार आहे पावसातून तेव्हा ही मस्त आहे कानटोपी घालण्यासाठी, कारण पाऊस असतो तर ऑफकोर्स थंडी वाजते लहान मुलांना, गार वारा सुटलेला असतो, त्यामुळे गावी गणपतीत पाऊस जाताना मस्त. ही मी किती वेडी आहे, ही टोपी मी घालून बघत होती पण मला काही झालीच नाही टोपी. एनिवेज, ते जोकचा भाग होता, आपण विषयाकडे वळूया. नंतरला हे मस्त एक त्याला भेटलं आहे, त्याच्या मामाने दिलं आहे गुच्ची, म्हणजे रिअल गुच्ची नाही आहे, खाली प्रिंट आहे नावाची. खूप छान आहे, कलर खूप छान आहे, मला कलर खूप आवडला त्याचा. एकदम असं सिम्पल डेली वेअरसाठी खूप छान आहे. हे त्याला त्याचं आता सिक्स मंथ कंप्लीट झाल्यावर होईल बहुतेक, त्याला seven month seven month eight मंथसाठी होईल. आणि त्याच्यावर अशी पॅन्ट इतकी क्यूट आहे ना, पॅन्ट मला इतकी आवडली ना, अशी पॅन्ट मी म्हणजे कुठे बघितली नाही, की ते मस्त अशी खूप भारी पॅन्ट आहे, खूप भारी. म्हणजे त्याचा कलर एवढा ॲट्रॅक्टिव्ह आहे ना, ते पॅन्टच एवढी ॲट्रॅक्टिव्ह दिसते ना, मस्त कलर आहे. लहान मुलांचे कपडे एकदम भारीच असतात, विषयच नाही त्यांच्या कपड्यांचा, आणि तेवढेच महाग पण घ्यायला गेलं. आणि आता इथे मस्तपैकी असं त्याला म्हणजे जॅकेट असं टाईप भेटलं आहे, असं चेनचं, आतमध्ये एक श टी शर्ट आहे आणि वर त्याला जॅकेट आहे ब्लू कलरचं. कलर कॉम्बिनेशन पण हा खूप मस्त आहे, बघायला गेलं तर खूप छान वाटेल त्याला. तो मोठा झाल्यावर ना, ॲक्च्युली हे कपडे एवढे मोठे आहेत ना, तर मला असं होतं आहे त्याला कधी हे सगळे कपडे घालते. मला खूप इच्छा आहे त्याला बघायची. या कपड्यामध्ये एवढे छान छान कपडे आहेत त्याचे. ही पण मस्तपैकी अशी पॅन्ट आहे, त्याच्यावर प्रिंट आहे, पांडाची प्रिंट आहे, ती पण छान दिसते मस्तपैकी अशी प्रिंट आहे. बघा दोघांचं कॉम्बिनेशन एकदम मस्त आहे, कॉम्बिनेशन एकदम होऊन जातं आहे मस्त. आता ही डंगरी आहे, ही डंगरीचा कलर पण एकदम मस्त आहे आणि मला त्याला डंगरी घालायला प्रचंड आवडतात. आणि ही डंगरी खूप मोठी आहे, त्याला एट मंथ्सचा होईल तेव्हा होऊन जाईल, एट नाईन मंथचा होऊन जाईल. आणि त्याच्यावर मस्त असं काय आहे ते मला माहिती नाही, कसला लोगो आहे ते मला कळलं नाही, मी वाचून बघत होते तरी मला कळलं नाही ते कसलं आहे ते. एनिवेज, पण छान दिसत होता तो, कोण होता तो मस्त. तुम्हाला माहिती असेल हे कोण आहे, कुठलं कार्टून आहे अराउंड, तर मला काही ह्याच्याबद्दल माहिती नाही, कारण मी कधी कार्टून बघत नाही, जास्त बघितलेत नाही एवढे कार्टून. ठीक आहे.
आणि हा आहे, हा त्याच्या आत म्हणजे माझ्या आत्याने आणलेला baby two thousand twenty four. ती अशीच बघायला आलेली त्याला, तिला खूप आवडलेला हा, म्हणून ती त्यासाठी लगेच घेऊन आली. मस्तपैकी बेबी म्हणजे तो टू थाउजंड ट्वेंटी फोरचा त्याचा बर्थ डेट बर्थ इयर्स आहे. तो टू डिसेंबर टू थाउजंड फोर्टीला जन्मला आहे. त्यामुळे मस्त हे त्याला दिसेल. पॅन्ट पण एवढा म्हणजे ह्याचा कलर आहे ना तो एकदम रिच आहे, त्यामुळे मला खूप आवडला आणि त्याला घालू तर ते पण त्याला खूप मस्त सूट होऊन जाईल. आणि अजून एक आहे येल्लो कलरचा आहे, म्हणजे असं फुल हँड्स आणि असं आहे. ते पण असं कुठेतरी आम्ही असं फिरायला वगैरे जाताना, म्हणजे इथे जवळपास असं फिरायला जाताना घालायला खूप छान आहे. येल्लो कलर आहे, मला तर येल्लो कलर एवढा आवडत नाही, पण हे खूप छान दिसतंय, त्याला पण खूप छान दिसतंय. आणि त्याच्यावर अशी एकदम फुल अशी पॅन्ट आहे आणि त्याच्यावर स्माइली लिहिलं आहे, स्माइली. खूप क्यूट कपडा आहे, मला खूप आवडायचा कपडा. खूप म्हणजे हे असं इरिटेट करणारा नाही, एकदम गरमीतून असं घालू शकतो एवढा नाजूक कपडा आहे मस्तपैकी. हे पण अराऊंड त्याला वन इयर टू म्हणजे ट्वेल्व मंथ टू सिक्स्टीन मंथपर्यंत होऊन जाईल, त्याच्या आतमध्ये होऊन जाईल मस्तपैकी. तेव्हा मग घालू तेव्हा नक्की तुम्हाला दाखवू की त्याला हे सगळे कपडे कसे वाटत आहेत ते. आणि हे जे आहे हे तर मला खूप आवडतं. त्याचं ब्ल्यू आणि व्हाईट आणि पाटी अशी मस्तपैकी हुडी टाईप आहे. हुडी कशी असते तशा टाईपमध्ये फुल स्लीव्स आहेत आणि मला फुल स्लीव्स खूप आवडतात. मी सुद्धा आता फ्लू फुल स्लीव्स वेअर केलं आहे, मला फार आवडतात फुल स्लीव्स. मस्त कॉम्बिनेशन आहे आणि त्याच्यावर अशी फुल पॅन्ट आहे ब्ल्यू कलरची, त्याच्यामध्ये ते कार्टूनचे असे डोळे वगैरे आहेत, ते पण खूप क्यूट दिसत आहेत. एकदम फुल पॅन्ट असेल ना तर कसं मला फुल पॅन्टच खूप आवडतात त्याला घालायला. असं शॉर्ट शॉर्ट पॅन्ट आवडत नाही, थ्री फोर असं अशा आवडतात. तर हे पण खूप मस्त कॉम्बिनेशन आहे. आणि हे आहे ब्ल्यू, हे पण खूप छान आहे. खूप काही जंगल जंगल सफारीचं आहे, लायन वगैरे आहे तिकडे, खूप मस्त दिसते. कपडा पण याचा खूप छान आहे. हे पण त्याला बारशालाच मिळालं आहे. ऑलमोस्ट सगळे कपडे बारशालाच त्याला मिळाले. खूप छान वाटलं. ह्याच्यामध्ये मस्त अशी कॅप आहे छोटी आणि तो असा आहे की त्याला टोपी घातलेली अजिबात आवडत नाही, तो त्याला इरिटेट होतं टोपी घातल्याने. आणि ह्याच्यावर मस्त अशी पॅन्ट आहे ब्ल्यू कलरची, स्काय ब्ल्यू कलरचा आहे. स्काय ब्लू कलरचं पण त्याच्याकडे असं बाहेर घालण्यासारखं असं हे एकच आहे. आणि मी जे कपडे काढून दाखवते त्याच्यामागे घडी घालणारा हा माझे मिस्टर बिचारे. आणि नं आणि नंतरला मग आणि हे मस्त फन अँड पार्टी खूप भारी, हे पण मला खूप आवडतं. हे असं तो कुठे गेला ना असं पार्टी वेअर, पार्टी वेअर असं नाही म्हणू शकत, असं कुठे खेळायला वगैरे गेला फुटबॉलसाठी खूप छान आहे, फुटबॉल खेळण्यासाठी खूप मस्त आहे. हा खूप छान कलर आहे, किड अँड पार्टी कलर पण ह्याचा खूप छान आहे. आणि ह्याच्यामध्ये दोन हे आलेत, एक असा स्लीव्सचा आला आहे आणि एक ते पूर्ण तसामध्ये आलेलं. खूप छान वाटतं, दोघांचा पण कलर खूप छान आहे आणि त्याचे प्रिंट्स पण खूप छान आहेत, मला खूप आवडतं. आणि त्याच्यावर अशी हाफ पॅन्ट आहे, मस्तपैकी हाफ अशी पॅन्ट आहे. आणि जी आपण म्हणजे सीवलेस बघितलेलं त्याच्यावरती अशी पॅन्ट आहे. मला सीवलेस खूप आवडलं, प्रचंड आवडलं. आणि नंतर आणि एक त्याला असं दिलं आहे रॉम्पर आहे, त्याच्याकडे रॉम्पर काही जास्त नाही आहे, फक्त हे एकच त्याला मिळालं आहे येल्लो कलरचं. ते त्याला पावसाळ्यात खूप उपयोगाचं होणार आहे मस्तपैकी, कारण तो पावसाळ्यात पावसाळ्यात हे असं रॉम्पर घालायला खूप छान आहे, कारण तो अंगावर घेत नाही, त्यामुळे ते रॉम्पर्स असेल तर काही प्रश्नच नाही आहेत. अंगावर घ्यायचं फुल एकदम सगळं कवर होते बॉडी आणि त्याला थंडी पण नाही वाजणार. ह्याच्यामध्ये गावी कसं पाऊस असणार त्यामुळे थंडी असणार, त्यामुळे हे खूप मला यूजफुल आहे पावसातून. आणि अजून एक तुम्हाला ही कॅप दाखवते, ही पण एकदम मस्त क्यूट आहे, अशी ब्ल्यू कलरची आहे मस्तपैकी एकदम. मला तर खूप ही मस्त असं विंटर कॅप आहे, पण ती पावसात पण घालू शकतो आपण. मस्त असं क्यूट त्याच्यावर बनी आहे, एकदम मस्त वाटतं. आणि अजून मी एक तुम्हाला दाखवते, नाईट ड्रेस आहे, खूप छान आहे. असं कलर पण त्याचा एकदम मस्त पीच आहे, खूप फुल स्लीव्स आहेत आणि फुल स्लीव्ज आहे, मस्त त्याला असं कार्टून आहे आणि कलर तर मला खूप आवडतो. पिस्ता कलर खूप छान वाटतो आणि गावी घालण्यासाठी पण खूप मस्त. आणि हे अराऊंड सिक्स्टीन टू एटीन मंथपर्यंत होऊ शकतो, म्हणजे अजून त्याला खूप टाईम आहे हे सर्व घालण्यासाठी. मला खूप आवडलं आहे ह्याचं कलर कॉम्बिनेशन आणि पॅन्ट एवढी मस्त आहे आणि त्याच्यावर बारीक बारीकचे कार्टून्स आहेत, त्याच्यामुळे ते आणखीनच मस्त दिसत. आता मी तुम्हाला दाखवते आहे मावशीने दिले हे येल्लो कलर बारशा. हे पण त्याला आत्ताच घालावं लागेल, नाही तर हे त्याला नंतरला होणार नाही. मस्त असं येलो कलरमध्ये आहे, हे डेली वेअरसाठी आहे. आणि ही छोटीशी मस्त त्याच्यावर अशी एक पॅन्ट आहे, ते मी त्याला आत्ताच घालायला चालू करणार आहे, कारण नंतर नेक्स्ट मंथपासून त्याला मला वाटत नाही हे त्याला होतील कपडे. आणि हे असा हा मस्त माझ्या बाबांनी दिलेला टॉवेल आहे, एकदम असा सॉफ्ट आहे, ग्रीन कलरमध्ये आहे आणि एवढा मऊ आहे ना, असं वाटतं कापूसच आहे आणि मोठा पण खूप आहे. त्याला हा अजून यूज नाही केला, कारण त्याच्याकडे अजून बरेचसे टॉवेल्स होते असे, म्हणजे त्यामुळे मी हा काढला नाही आहे यूज करायला. हा मला काढायचा होता, पण आता काही त्याला ह्याची गरज लागत नाही. हे बघा किती मी माझ्या मिस्टरांना दाखवत होते, किती सॉफ्ट आहे, मस्त. आत्ता त्याच्यानंतर हे असं ब्ल्यू डार्क ब्ल्यूमध्ये, हे पण त्याला अराऊंड सिक्स मंथपर्यंत आहे, झिरो टू सिक्स मंथपर्यंतच होणार. हे पण त्याला मी घालायला काढणार आहे. त्याचा कलर खूप मस्त आहे डार्क ब्लू, आणि मला ह्याचा कलर खूप आवडतो डार्क ब्लू. डेली वेअरसाठी अतिशय चांगला आहे, मस्त आहे. आणि ही छोटीशी पॅन्ट आहे त्याच्यावर, ती पण खूप छान दिसते. त्याला मला हे सगळे कपडे आत्ता जेवढे होणार आहेत तेवढे ते घालायला काढायचे, नाही तर नेक्स्ट मंथपासून त्याला हे कपडे काही होणार नाही. आणि अजून तुम्हाला दाखवायचं झालं तर हे त्याचा डेली वेअरचा आहे, त्याच्यामध्ये ह्या बंड्या आहेत, त्या काय मी त्याला आता जास्त फारशा घालत नाही, पण ह्या त्याला होत नव्हत्या अगोदर, तर ह्याला आता त्या घालायला काढल्या आहेत. आणि तो तोंडात घालतो, त्यामुळे ते काही मी बंड्या त्याला जास्त घालत नाही, कारण ते बटनाचे असतात, मग ते तोंडात तो सारखा घालत असतो कपडा, ते बटन त्याला चावायला भेटतं, म्हणून हे मी जास्त घालत नाही. आता फक्त ते नंतर सिक्स सेवन मंथपर्यंतच होणार, त्याच्यानंतर काय ते होणार नाही. ते दोन तीनच सेट आहेत त्याच्या बंड्यांचे.
आणि अजून फार तर बघायला गेले तर ते त्याचे हे सॉक्स वगैरे, सॉक्स आहे पेअर त्याचं डेली वेअरचं सगळं इथे ठेवते. आणि अजून एक बघायला गेलं तर हां, हे पण एक नाईट ड्रेस. आणि हा पण दाखवायला गेला असा कलर पण खूप छान आहे, असा पीच कलरमध्ये आहे. हाफ कलर, हाफ शर्ट्स आहेत आणि हाफ कलरचे स्लीव्स आहेत. ते मस्त असं कलर पण छान आहे आणि हे मस्त प्रिंट पण छान आहे आणि त्याला हा कलर खूप मस्त दिसतो. मला पण हा पर्सनली कलर खूप छान वाटतो आणि एकदम सिम्पल वेअर आहे. हे पण असं घरी घालायला खूप छान आहे. मला ह्याचा कपडा पण खूप आवडतो. आणि हा ही चादर आहे माझ्या आजीने शिवलेली, म्हणजे बाबूच्या पणजीने. खूप छोटी होती जेव्हा तो न्यूबॉर्न होता तेव्हाची ही चादर आहे. म्हणजे न्यूबॉर्न होता तेव्हा ही, आता ती त्याला किती छोटी पडते, म्हणजे तो केवढूसा होता, ह्या चादरीत तो मावायचा. किती छोटी झाली, एकदम स्क्वेअर टाईप आहे. स्क्वेअर टाईप तिने शिवलेली, खूप मस्त आहे. कपडा पण हा नाजूक आहे आणि मम्मीच्या साडीची शिवली, म्हणजे माझ्या मम्मीच्या साडीची. खूप मस्त वाटते. एकदम अशी बॉर्डर पण मस्त लावली आहे साडीला. आणि अजून एक मोठी पण त्याला शिवली आहे, ती पण खूप छान आहे. ती आता त्याला होते, म्हणजे ती आम्ही फोल्ड करून, म्हणजे खूपच मोठी आहे ती, त्याला जरा फोल्ड करून आम्ही यूज करतो. ती पण अशी मऊ दोन ह्याच्यामध्ये रेड आणि असं पिंकिशमध्ये मस्तपैकी असं पाठून पुढे. आणि इथे थोडी डिझाईन करायचा प्रयत्न करत होती, पण ते काही कपडा पुरेनासा झाला, त्यामुळे तिने इथे पण थोडंसं डिझाईन केलेलं मस्तपैकी असं. एकदम बॉर्डर पण ह्याची छान आहे. इथे असं डिझाईन करायचा प्रयत्न केलेला तिने, पण तिला काय पुरलं नाही. आणि हे बघा इकडे, हे बघा इकडे तिने छान असं कळस बनवला आहे. तिला असंच बनवायचं होतं, पण तिला काही ते बॉर्डर पुरली नाही, त्यामुळे तिने असं काहीतरी करायचा प्रयत्न केला. पण ठीक आहे, छान वाटतंय ते. अशी चादर आहे ही, खूप मोठी आहे. त्याला आम्ही डबल करून हातरतो. त्याला म्हणजे अराऊंड वन इयरपर्यंत पुरून जाईल, वन अँड हाफ इयरपर्यंत पण आरामात पुरून जाईल अशी ही चादर आहे. खूप मस्त आहे. आणि ही त्यां तुम्हाला आता दाखवते त्याचं शूजचं कलेक्शन. हे पण त्याला बारशामध्ये भेटलेले ब्ल्यू कलरचे शूज आहेत. हे त्याला वन मंथ वन पॉईंट फायपर्यंत होऊन जातील असे ब्ल्यूइश कलरमध्ये आहेत, खूप छान आहे. आणि हे दुसरे आहेत ते वॉर्म शूज आहेत, म्हणजे लाईक विंटर्समध्ये असं घालायला, ते पण खूप छान आहे. I love Mom, I नाही I love मा आणि पा असे आहेत, खूप छान आहेत. पावसाळ्यामध्ये पण आपण यूज करू शकतो. कधी जर त्यांनी फुल वेअर नाही नसेल केलं तर पण एकदम छान आहे वेअर करायला. ते ह्याच्यामध्ये चालू नाही शकत आपण, कारण ते खालचा बेस आहे ना तो एकदम नरम आहे, म्हणजे सॉफ्ट बेस आहे तो, त्यामुळे ते घालू नाही शकत असं चालताना. हार्ड बेस नाही आहे त्याचं, चालताना खूप सॉफ्ट बेस आहे, एकदम पातळ असं, म्हणजे लाईक वॉर्म शूज सॉक्ससारखेच जवळपास, पण थोडे हार्ड असे. असे मस्त विंटरला विंटर वेअरसाठी पण शूज आहेत मस्तपैकी. खूप क्वालिटी ह्याची एकदम बेस्ट आहे, एकदम मस्त आहे, एकदम बेस्ट अँड बेस्ट ऑप्शन आहे हे. आता मी तुम्हाला दाखवते ही डंगरी आहे. ही त्याला आम्ही वन मंथपासून घालतोय, त्याला आतापर्यंत होते डंगरी. ही मस्तपैकी अशी डंगरी आहे, खूप छान दिसते. त्याला आम्ही त्याच्यावर कुठलं पण टी शर्ट घालतो. त्याला जे टी शर्ट आहे ते ॲक्च्युलीमध्ये आता होत नाही आहे, पण ती डंगरी आहे ती त्याला अजूनपर्यंत चालते. आणि ही एक रेडवाली डंगरी, ती पण खूप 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 क्यूट आहे. ते लाईट पेटते त्याला, स्पायडरमॅन आहे आणि त्याला असं टॅप टॅप केल्यावर लाईट पेटते, खूप मस्त दिसते ती एकदम. आता त्याला होईल की नाही माहिती नाही, कारण त्याला आता हे घालून बघितले नाही आहे अजूनपर्यंत. खूप छान दिसते. असं त्याला मिकी माऊसचं हे आहे, मस्त बेसबॉलचं आहे मस्त. आणि वरती I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेलच, आणि व्हिडिओ आवडला तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. माझ्या चॅनलचं नाव आहे S for Shubham and Samruddhi. Like करायला विसरू नका, कमेंट करायला विसरू नका आणि आवडला तर शेअर जरूर करा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.